नमस्ते. कांद्याला दर आता 40 रुपये, 42 रुपये, 45 रुपयापर्यंत झालेला आहे आणि सगळे जे काही शेतकरी आहेत जे उन्हाळ कांदा करतात किंवा खरीपमधला जो कांदा आहे तो करतात, त्यांचे खूप सारे प्रश्न आता या आठवड्यामध्ये आलेले आहेत. तुम्ही सगळे प्रश्न एकत्र घेतो, म्हणजे हा जो व्हिडिओ आहे हा थोडासा मोठा पण होईल आणि एक एक व्हिडिओ बघण्यापेक्षा सगळ्या प्रश्नांमधून खरीप कांद्याच्या शेतकऱ्यांचे पण काही प्रश्न आहेत ते पण आणि उन्हाळ कांद्याच्या शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते पण एकत्र मी घेतो, जेणेकरून रोप टाकलेलं आहे ते मरतंय त्याला काय करायचं, लागवड केलेली आहे त्याला काय करायचं, कांदा पेरलेला आहे त्याला काय करायचं, कांद्यामध्ये रोग व्यवस्थापन आणि कीड व्यवस्थापन कसं करायचं ते पण प्रश्न आहेत आणि कांद्यामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करायचं आहे. तर मी काही शेतकऱ्यांची तर नाव घेतो. सुलेमान मुलानी जी आहेत सोलापूरवरनं, त्यांनी एक प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यानंतर वैभव जी आहेत त्यांनी एक प्रश्न विचारलेला आहे. शांताराम तिकुटे यांनी एक प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर शशिकांत चव्हाण यांनी एक प्रश्न विचारलेला आहे आणि नितीन वसेकर यांनी सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर आदित्य सोनवणेजी त्यांनी पण कांद्याचा प्रश्न विचारलेला आहे आणि भीमराव अंभिरे यांनी सुद्धा एक प्रश्न विचारलेला आहे आणि किरण ठाकरे यांनी एक प्रश्न विचारलेला आहे. तर मित्रांनो, मी BT Gore आणि BT Gore YouTube चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. एक एक प्रश्न मी पहिलं घेतो, त्यातून तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळणार आहे. आता सगळ्यात पहिला जो प्रश्न आहे किरण ठाकरेजी यांचा, की त्यांनी 13 ऑगस्टला लाल कांद्याची लागवड केलेली आहे, अजून खत व्यवस्थापन त्यांनी काही केलेलं नाहीये, पण आता जर खत व्यवस्थापन केलं तर त्यांचा अनुभव असा आहे की पुढे कांदा रोगाला जास्त बळी पडतो. किरणजी, तुमचं म्हणणं अतिशय बरोबर आहे, परंतु बेसल डोस तुम्ही पहिला टाकायला पाहिजे होता. ज्या वेळेस आपण बेसल डोस टाकतो आणि 10-26-26 किंवा 12-32-16 किंवा 12-11-18 या पद्धतीच्या ग्रेड आपण वापरतो, ज्यामध्ये नायट्रोजन अतिशय कमी आहे, फॉस्फरस आणि पोटॅश जास्त आहे, अशा ग्रेड तिथं वापरायला पाहिजे होत्या. त्यानंतर पॉलिसल्फेट जे आहे ज्याच्यामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर, आणि ते 4 महिन्यापर्यंत हळूहळू खतं सोडत राहतं आणि ते खतं मातीमध्ये मिक्स होऊन अन्नद्रव्य आपल्या पिकाला उपलब्ध होत राहत आहे. तर ते एक खत तुम्ही तिथं बेसल डोस मध्ये टाकायला पाहिजे होता.
लाल कांदा जो आहे तो खरीपमध्ये घेतला जातो, रोगाला जास्त बळी पडतो, कारण वातावरण त्याला रोगाचं असतं. जर नत्रयुक्त खतं जास्त झाले तर 100% तिथे रोगाला जास्त बळी पडले जातात. आता नत्र जर पावसाच्या पाण्यातनं पण नायट्रिफिकेशनच्या द्वारे आपल्या पिकाला मिळत असेल, मुळावाट आणि पानावाट, तर त्याची वाढ जी आहे ती जास्त होणार आहे. आणि दाट कांदा लावलेला असेल तर तिथं तुमचा कांदा रोगाला जास्त बळी पडणार आहे. किंवा ज्यावेळेस धुकं पडतं आणि जिथं कांदा खूप जवळजवळ लागवड केलेली आहे, दाट कांदा लावलेला आहे किंवा पेरलेला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला असे खळे पडल्यासारखं पूर्ण रोप असेल किंवा कांदा असेल हा वरून डायरेक्ट कुजायला लागतो आणि सडला जातो डायरेक्ट. तर हे बऱ्यापैकी तिथं होत असतं. म्हणून आता नत्रयुक्त खतं जरी आपण दिलेले नसतील तर वातावरणातील नत्र पिकाला उपलब्ध होतो. त्याचं जर पचन करायचं असेल तर तुमच्याकडे एकच चांगला पर्याय आहे, तो म्हणजे सिलिकॉनचा वापर. मग आता सगळेच ऑर्थोसिलिसिक ऍसिड कांद्यामध्ये चांगले रिझल्ट देतात का? तर मी म्हणतो हो, जर ते ऑर्थोसिलिसिक ऍसिड असेल तर सगळ्यात चांगलं रिझल्ट तुम्हाला ते देणार आहे. आता याच्यामध्ये जर सगळ्यात चांगला, जगातला सगळ्यात चांगला जर ब्रँड म्हटलं तर तो सिलामोल आहे. सिलामोल हे जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट बेल्जियमवरनं इम्पोर्ट केलं जातं भारतामध्ये. रोम टेक्नॉलॉजीज नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीचं हे प्रोडक्ट आहे. जी कंपनी भारतामध्ये हुआसान इम्पोर्ट करत आहे, हुआसान सुद्धा रोम टेक्नॉलॉजीज या कंपनीचा आहे. जगातला एक नंबरचा hydrogen peroxide with nano silver colloidal particle हे जे प्रोडक्ट आहे हे पण एक नंबर आहे. तर खूप चांगलं तंत्रज्ञान वापरून या कंपनीचे प्रोडक्ट तयार केले जातात. तर सिलामोल नावाचं प्रोडक्ट आहे, ते तुम्ही 1 लिटर पाण्याला फक्त 1 ml घ्या, 1 ते 1.25 ml, 1.5 ml पर्यंत बऱ्यापैकी सांगितलं जातं. पण कांदा पिकामध्ये तुम्ही फक्त 1 ml नी सिलामोलचा वापर करा. मी सांगतो कांद्यामध्ये जो नत्र जास्त होऊन जो येणारा करपा आहे किंवा अननेसेसरी त्याची जी वाढ होणार आहे ती होणार नाही आणि तुम्ही जरी खतं टाकले तरी तुमच्या कांद्यामध्ये करपा येणार नाहीये. आता त्यानंतरचं जे खत व्यवस्थापन आहे, मग तुम्ही मोकळं पाणी देत असाल तर मोकळ्या पाण्याद्वारे द्या, किंवा तुम्ही जर ड्रिपने देत असाल तर ड्रिपद्वारे द्या, किंवा तुम्ही जर मायक्रो स्प्रिंकलर वापरले असतील तर मायक्रो स्प्रिंकलरद्वारे द्या Avena Nutrimix. मग आता ज्यांचं मोकळं पाणी आहे, ज्याला आपण पाटपाण्याने कांदा पीक करणं म्हणतो, तर तिथं तुम्ही एक 100 लिटरचा ड्रम भरून ठेवायचा, त्याला खाली एक नळ बसवायचा आणि त्याच्यामध्ये Avena Nutrimix टाकायचं, पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि जर जिथून तुमचं पाणी त्या शेतात जातंय तिथं थोडं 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 त्याच्यामध्ये, फक्त याच्यात कॅलिब्रेशन तुम्हाला जमलं पाहिजे की जे तुम्ही 10, 15, 20 लिटर Avena Nutrimix घेणार आहात हे तेवढ्या पाण्यामध्ये 1 एकरला गेलं पाहिजे.
तर ते तुम्ही तिथं करा. त्याच्यानंतर मायक्रो स्प्रिंकलरनी तुम्ही ते देऊ शकता, पण मायक्रो स्प्रिंकलरनी Avena Nutrimix दिल्यानंतर तुम्ही 100% त्याला जेवढं ते चालणार आहे तर संपल्यानंतर तुमचं फक्त पाणी गेलं पाहिजे, कारण कांद्याच्या पाथीवरती जे काही Avena Nutrimix आहे ते धुवून गेलं पाहिजे खाली, नाही तर मग त्याची स्कॉर्चिंग येऊ शकते ऊन जर पडलं तर. आणि तिसरं ड्रीप मधून तर तुम्ही बिनधास्त देऊ शकता. आता खत व्यवस्थापन करताना Avena Nutrimix मधनं 6 न्यूट्रिएंट मिळणार आहेत. सल्फर मिळणार आहे, मॅग्नेशियम मिळणार आहे, झिंक मिळणार आहे, फेरस मिळणार आहे, कॉपर मिळणार आहे, मॅंगनीज मिळणार आहे आणि त्याच्याबरोबर ऑर्गॅनिक ऍसिड पण देतो आपण, सीवीड पण देतो. त्याच्यामुळे रूट डेव्हलपमेंट पण एकदम प्रॉपर होते आणि बाकी अन्नद्रव्य पण उपलब्ध केले जातात. आता याच्यामध्ये तुम्ही जर विद्राव्य खतांचा वापर केला तर आणखी तुम्हाला चांगले फायदे त्याच्यातनं मिळू शकतात. फॉस्फरस आणि पोटॅश जसं 0-52-34 आहे, 0-60-20 आहे, त्याच्यानंतर 0-44-44 आहे, ह्या जर ग्रेडचा तुम्ही वापर केला तर कांद्याची संतुलित वाढ होऊ शकते, जास्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होणार नाही, लवकर ते गाठ पकडेल आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन असं होईल की ज्याने रोग पण तुमच्या शेतामध्ये येणार नाहीये. याचा जर डिटेलमध्ये तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर 51 मिनिटाचा एक व्हिडिओ आहे माझा, तो व्हिडिओ तुम्ही बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक टाकतो किंवा वरती जे आय मध्ये तुम्हाला दिसतंय तर त्याला तुम्ही टच करा आणि हा पूर्ण 51 मिनिटाचा व्हिडिओ ज्याच्यामध्ये मी ABC group दिलेले आहेत खतांचे आणि कशा पद्धतीने मॅनेज करायचं हे सगळं डिटेल तिथे मी सांगितलेलं आहे, तर त्याचा नक्कीच किरणजी तुम्हाला तिथे फायदा होणार आहे. त्याच्यानंतर भीमराज आंभिरेजी यांचा जो प्रश्न आहे की खत आणि फवारणी व्यवस्थापन कसं करायला पाहिजे. खत व्यवस्थापनाच्या बाबतीत तुम्ही आता डिटेल बोललेलो आहे भीमराजजी. आता तुम्हाला फवारणीच्या बाबतीत मी तुम्हाला सांगेल. आता कांद्यामध्ये फवारणी का घ्यायची आहे, मुख्यत्वे आपल्याला थ्रिप्स ही एक कीड येते आणि आळी एक कीड येते, ह्या दोन किडी महत्वाच्या राहतात कांद्यामध्ये, ज्याला आपण गाभ्यातला मावा पण म्हणतो, पोपटी रंगाचा मावा पण म्हणतो, पण तो थ्रिप्स आहे. तो काय करतो, त्याचे जे पुढचे जो दोन दात आहे त्याने ती पात खरवडतो. पात खरवडल्यामुळं ती जी सरळ पात आपली असायला पाहिजे, पूर्ण सूर्यप्रकाशात यायला पाहिजे, ती येत नाही, ती पात वेडी वाकडी होते आणि वेडी वाकडी झाली की प्रकाश संश्लेषण क्रिया कमी होते. दुसरं, यांनी जे खरवडलेलं राहतं तिथं जखमा झालेले राहतात आणि तिथून पर्पल ब्लॉच हा जो करपा आहे तो करपा बऱ्यापैकी येतो. जी पात आहे ती पात बऱ्यापैकी दुमटली जाते आणि नंतर तिथून करप्याचा प्रादुर्भाव वाढत जातो. आणि मी कायम एक गोष्ट सांगत आलेलो आहे, आपल्या शेतामध्ये करपा येऊ देऊ नका किंवा कोणत्याही पिकात कोणताही रोग येऊ देऊ नका. आल्यानंतर त्याला कंट्रोल करणं थोडंसं अवघड जातं. म्हणून ही सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपल्या इथे थ्रिप्सचा प्रादुर्भाव जास्त होतो. आता थ्रिप्स येतो कधी? उष्ण आणि दमट वातावरण झाल्यानंतर. मग आता खरीप पिकामध्ये उष्ण आणि दमट वातावरण कधी होतं? ऑक्टोबर हीटमध्ये किंवा पावसाचा ड्राय स्पेल जर वाढला तर त्यावेळेस थ्रिप्सचा प्रादुर्भाव तिथं मोठ्या प्रमाणावरती होतो. तर तुम्हाला थ्रिप्स कंट्रोल करणं सगळ्यात महत्वाचं आहे, अळी कंट्रोल करणं सगळ्यात महत्वाचं आहे जर तुम्हाला रोग व्यवस्थापन चांगलं करायचं असेल तर. मग आता रोग व्यवस्थापन करताना तुमच्याकडे 3 ऑप्शन आहेत. पहिलं आहे ऑर्गॅनिक, दुसरं आहे जैविक आणि तिसरं आहे केमिकल. मग आता ऑर्गॅनिक मध्ये कांद्यामध्ये बॅक्टेरियल ब्लाइट आणि बुरशीजन्य रोग म्हणजे ज्याला फंगल ब्लाइट आपण म्हणतो, बुरशीमुळे येणारा आणि जीवाणूमुळे येणारा जो दोन्ही करपे असतात, हे दोघंही करपे जर तुम्हाला कंट्रोल करायचे असतील तर एक ऑर्गॅनिक मध्ये प्रोडक्ट आहे ज्याचं नाव आहे D-core. D-core किंवा D-core ultra नावाने हे प्रोडक्ट तुम्हाला बाजारामध्ये मिळेल. तर ते तुम्हाला घ्यायचं आहे 2 ग्रॅम 1 लिटर पाण्याला, त्याच्यामध्ये चांगलं स्टिकर टाकून घ्यायचं आहे, जे सिलिकॉन बेस्ड स्टिकर मार्केटला मिळतात ते टाकून घ्यायचं आहे. आणि एखादं कीटकनाशक तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं असेल तर सिंथेटिक पायरेथ्रॉइड तुम्ही ज्याच्यामध्ये DC100 आहे, कराटे आहे, कराटे थोडीशी मान थोडी लांब होते, जर जास्तच लांब झालेली असेल तर कराटे तुम्हाला घ्यायचं नाहीये. तर अशा पद्धतीने एक सिंथेटिक पायरेथ्रॉइड तुम्हाला तिथे घ्यायचं किंवा प्रोफेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन येतं ते पण तिथं तुम्ही घेऊ शकता. पण जर कांदा हा तुमच्या डाळिंबात आंतरपीक असेल तर प्रोफेनोफॉस चालणार नाही, ती पण गोष्ट तुम्हाला लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही ऑर्गॅनिकली रोग नियंत्रण करू शकता. त्याच्यानंतर बायोलॉजिकली जो डाळिंबामधला बुरशीजन्य रोग आणि जीवाणूजन्य करपा जो येतोय, ज्याला आपण तेलिया म्हणतो, तर तो जो येतो त्याच्यावरती Secure P नावाचं एक प्रोडक्ट आहे, ते अतिशय चांगलं काम करतात. तर Secure P हे बायोलॉजिकल प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत. तर ह्या प्रोडक्टला तुम्हाला 2.5 ग्रॅम 1 लिटर पाण्याला घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही ते फवारणी करणार आहे तर पहिलं पाण्यामध्ये 3-4 तास भिजत ठेवायचं आहे. गूळ काहीच टाकायचं नाही, ताक टाकायचं नाही, फक्त त्याच्यामध्ये असलेलं जे डेक्स्ट्रोज आहे ते त्याला ऍक्टिव्हेट करतात. ऍक्टिव्हेट झालं की तिथे लगेच तुम्हाला फवारणी करून घ्यायची आहे. थोडी उन्हात फवारणी झाली, कारण या दिवसातलं ऊन जे आहे ते काही खूप नसतं, तर एवढ्या उन्हामध्ये पण ते चालतंय. ढगाळ वातावरण ऊन असेल तर दिवसा फवारणी केली तरी चालतंय, त्याला काही इश्यू नाहीये. आणि तिसरं जे आहे ते आहे तुमचा करपा कंट्रोल करण्यासाठी बुरशीनाशकांचा वापर, ज्याला आपण केमिकल म्हणतो. मग केमिकलमध्ये तुम्ही Nativo घेऊ शकता, अर्धा ग्रॅम 1 लिटर पाण्याला नटिवोचा पण एक चांगला रिझल्ट आहे करप्यासाठी. त्याच्यानंतर Score अधिक Kavach जे आहे ते पण तुम्ही तिथं घेऊ शकता.
किंवा Infinito नावाचं एक प्रोडक्ट आहे बाहेर कंपनीचं, 3 ml एका लिटर पाण्याला, ते पण तुम्ही तिथे घेऊ शकता. Domark नावाचं एक प्रोडक्ट आहे, Domark अधिक M45, हे कॉम्बिनेशन करप्यासाठी अतिशय चांगलं आहे. JivAgro नावाची जी कंपनी आहे, टेट्रासायक्लाझोल नावाचं कंटेंट Domark मध्ये आहे. Domark हे जे प्रोडक्ट आहे हे जुनं प्रोडक्ट आहे, स्वस्त प्रोडक्ट आहे. ह्या प्रोडक्टचा वापर खूप जास्त झालेला नाहीये, त्याच्यामुळं इथे जी काही बुरशींमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण केली जाते एखाद्या बुरशीनाशकाप्रती, तर ती झालेली नाहीये, त्याच्यामुळे याचे पण रिझल्ट तुम्हाला खूप चांगले मिळतील. 1 लिटर पाण्याला 1 ml जर तुम्ही ते घेतलं तर ते पण खूप चांगलं काम करेल. M45 2 ग्राम आणि स्टिकर त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने हे बुरशीनाशक ऑर्गॅनिक, बायोलॉजिकल आणि केमिकल अशा तीनही पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्या पद्धतीने रोग नियंत्रण तुम्ही तिथे करू शकता. रोग नियंत्रण मध्ये जर सकाळी खूप दव पडत असेल, सकाळी खूप धुकं पडलं तुमच्या इथे, तर मग एक सुती साडी घ्यायची आणि ते जे कांदा आहे त्याच्यावरनं फिरवायची, तर ते जे पाणी आहे ते पाणी निघून गेलं पाहिजे. ते पुन्हा ओलं झालं की पिळून घ्यायचं, पुन्हा ते करायचं, त्यांनी पण तुमचा करपा बऱ्यापैकी कंट्रोल होतो. पण ते रोपामध्ये करणं शक्य आहे, कांद्याचा जर मोठा प्लॉट असेल तर तिथं करणं शक्य नाही होते. इथं आणखी एक गोष्ट मी तुम्हाला रिकमेंड करेल, जसं Activator Plus आहे की जे सिलिकॉन बेस स्टिकर आहे, ते जर 1 लिटर पाण्याला अर्धा मिली घेतला, जसं आपण बुरशीनाशकाबरोबर घ्यायचं असेल तर 0.25 ml घेतो, म्हणजे पाव ml 1 litre पाण्याला घेतो, पण इथं तुम्हाला अर्धा ml घ्यायचं आहे जेही बुरशीनाशक वगैरे तुम्ही वापरता त्याच्यामध्ये. आणि यांनी काय होतं की जे पाणी पाथीवरती साचलं जातं ते साचू देत नाहीये, ते निघून जातं, त्याला निथळणं आपण म्हणतो, ते निथळलं जातं आणि त्यांनी पण तुम्हाला रोग नियंत्रण करण्यासाठी चांगली मदत होते. बुरशीनाशकाचे रिझल्ट पण चांगले मिळतील, कीटकनाशकाचे रिझल्ट पण तुम्हाला चांगले मिळतील आणि या पद्धतीने तुम्हाला पाणी पण तिथं थांबणार नाही, त्याचा एक चांगला बेनिफिट तुम्हाला तिथे होऊ शकतो. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट मला इथे तुम्हाला सांगायचं आहे की जसं 04932 आहे किंवा 06020 आहे, याच्यासारख्या एखाद्या वॉटर सोल्युबल फर्टिलायझरची फवारणी करणं किंवा खूपच जास्त वाढ कांद्यामध्ये जर होत असेल आणि ती वाढ जर तुम्हाला कमी करायची असेल, जो फॉर्म्युला आम्ही डाळिंबामध्ये वापरतो, Boratech MO नावाचं प्रोडक्ट आहे, 1.25 ml म्हणजे 1.25 मिली 1 लिटर पाण्याला, मग ते 04932 एक 3 ते 5 ग्रॅम घ्या किंवा 05234 3 ते 5 ग्रॅम घ्या आणि त्याच्यामध्ये Boratech MO नावाचं जे प्रोडक्ट आहे ते तुम्ही घेऊ शकता 1.25 ml. हे दोन्ही एकत्र करून तुम्ही स्प्रे करा, रोगप्रतिकार शक्ती पण वाढेल, एकदम जी जास्त होणारी वाढ जी आहे कांद्याची किंवा कांद्याच्या रोपाची ते पण तिथं होऊ देणार नाहीये आणि त्यांनी पण तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. तर आदित्यजी, तुमचा आता पुढचा जो प्रश्न आहे तो आहे कांदा रोप लागवड करताना कोणतं बुरशीनाशक वापरावं? मी तुम्हाला सांगेल, कांदा रोप लागवड करताना बुरशीनाशकाऐवजी जे रोप आपल्याला बुडवायचे, ज्याला आपण सीड ट्रीटमेंट म्हणतो, तर सीड ट्रीटमेंट करताना तुम्हाला दोन प्रोडक्ट मी इथं रिकमेंड करेल. एका प्रोडक्टचं नाव आहे Restarter. Restarter 1 लिटर पाण्याला 5 ग्रॅम घ्यायचा आहे आणि दुसरं जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट आहे रूट क्युअर. रूट क्युअर नावाचं जे प्रोडक्ट आहे हे फिशपा कंपनीचं प्रोडक्ट आहे. 1 लिटर पाण्याला 5 ग्रॅम घ्यायचं आहे. याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम आहे आणि त्याच्यामध्ये ते जे रोपाचे मुळं आहे ते मुळं तुमचे एक 5-7 मिनिटं भिजत राहिले पाहिजे आणि नंतर लागवड करा. मुळांची वाढ पण चांगली होणार आहे आणि याच्यामधले असलेले जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत हे मायक्रो ऑर्गॅनिझम तुमच्या इथे जास्त रोग वगैरे काही येऊ देणार नाही, कारण ते मुळाबरोबर तिथं वाढणार आहेत. त्याच्यानंतर सुलेमान मुलांनी प्रश्न विचारलेला आहे की कांदा रोप 20 दिवसाचं झालेला आहे आणि मररोग येतोय, तर मररोग का येतो? वारंवार त्याच क्षेत्रामध्ये जर तुम्ही कांदा पीक किंवा कांदा रोप घेत असाल तर ही जे मर आणणारी जी बुरशी आहे ती बऱ्यापैकी तिथं वास्तव्य करते आणि नवीन तुम्ही बी टाकलं की त्याच्यावरती ते येतं. एक तर तुम्ही सीड ट्रीटमेंट आधी करायला पाहिजे होती. सीड ट्रीटमेंटमध्ये तुम्ही जसं मी तुम्हाला रूट बुडवण्यासाठी, मुळं बुडवण्यासाठी सांगितलं की तुम्ही रूट क्युअर अधिक Restarter घेऊ शकता. सेम प्रोडक्ट जे आहे ते तुम्ही सीड ट्रीटमेंटला पण वापरू शकता. तर दोघंही ऑर्गॅनिक आहे, म्हणजे एक बायोलॉजिकल आहे, एक ऑर्गॅनिक आहे, केमिकल तिथं नाहीये, तर ते करायला पाहिजे होतं. आता जर तुमची तो होत असेल तर हा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला तुम्ही पाट पाण्यामधनं द्या. किती गुंठे तुमचं ते रोप आहे, एका एकरचा डोस याचा 500 ग्रॅम रूट क्युअर आणि 1 किलो Restarter असा एका एकरचा आहे. आता जेवढ्या गुंठ्यामध्ये तुमचं रोप आहे त्या हिशोबाने तुम्ही कॅल्क्युलेट करून घ्या आणि तुम्ही ते द्या. मररोग पण त्याने थांबेल आणि मुळं चांगले वाढतील आणि कांद्याची पात एकदम हिरवीगार होईल. तर तो एक बेनिफिट तुम्हाला त्याच्यातनं मिळू शकेल. कांदा रोपासाठी फवारणी आणि खते कोणती टाकावी, फवारणीच्या बाबतीत करप्यासाठी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता वरनं जे खतं टाकणं आहे ते शक्यतो तुम्ही टाळा, पाण्यातनं द्या. जो मी तुम्हाला आधीचा फॉर्म्युला दिलेला आहे Avena Nutrimixचा, तो तुम्हाला तिथं द्यायचा आहे. त्याच्यानंतर वैभव साळीजी यांचा प्रश्न आहे, तो प्रश्नाचं उत्तर मी बऱ्यापैकी दिलेलं आहे की कांद्याचं रोप 22 टीन मध्ये बुडवू की कशात बुडवू, तर कशात बुडवायचं आहे ते ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर शांताराम ती खुटे जी यांचा प्रश्न आहे की 40 दिवसाचं त्यांचं रोप झालेलं आहे, लागवडीसाठी अजून आलेलं नाहीये. तर मी तुम्हाला एकदम चांगलं, जर तुम्हाला लवकर रोप लागवडीसाठी आणायचं असेल, लवकर जर त्याची गाठ तयार करायची असेल आणि लागवडी योग्य रोप तयार करायचं, गाठ म्हणजे गोल गाठ नाही झाली पाहिजे. जर गोल गाठ झाली तर तुमचा कांदा फुगणार नाहीये पुढे, अशी लांब गाठ झाली पाहिजे. तर ती गाठ जर तुम्हाला करायची असेल तर मी तुम्हाला 0 49 32 5 ग्रॅम किंवा 0 52 34 5 ग्रॅम अधिक त्याच्यामध्ये Boratech MO 1.25 ml एका लिटर पाण्याला. Boratech MO हे जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट इम्पोर्टेड आहे, स्पेनवरनं इम्पोर्ट केलं जातं. बायोरायझन नावाची कंपनी आहे. हे मी याच्यासाठी देतो की जे सगळ्यात चांगले जगातले प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट भारतामध्ये जर असतील तर मी तेच प्रोडक्ट रिकमेंड करतो. तर तुम्ही नेटवरती जाऊन त्याला सर्च करू शकता की ते प्रोडक्ट काय आहे, त्याच्यामध्ये कोणकोणते न्यूट्रिएंट आहेत, त्यातलं मॉलिब्डेनम कशा पद्धतीने काम करतं, हे सगळं सगळं तुम्हाला तिथे कळेल वाढ थांबवण्यासाठी. म्हणून मी डिटेलमध्ये तुम्हाला तिथे सांगत आहे. आणि पुन्हा तुम्ही शांतारामजी एक दुसरा प्रश्न विचारलेला आहे की 45 दिवसाचा कांदा आहे, आता खत व्यवस्थापन काय करायचं आहे. मी नंतर बेसल डोस टाकू देत नाहीये, वरून खत फेकू देत नाहीये. जे काही द्यायचं आहे ते पाटपाण्यातून द्या, स्प्रिंकलर असेल तर स्प्रिंकलर मधून द्या आणि जे काही ड्रीप असेल तर ड्रीप मधून द्या. कांदा एक नंबर आहे आणि कांद्याला चांगले रेट आहेत, कांद्याला सगळ्यांनी जपायचं आहे. त्याच्यानंतर शशिकांत चव्हाणजी, तुमचा पण प्रश्न तुम्ही तोच दिलेला आहे की कांद्याला बेसल डोस काय टाकायचा आहे. मी आधीच सांगितलेलं आहे की कांद्याला प्रति एकर साधारणतः 2 बॅग 10-26-26 किंवा 12-32-16 किंवा 12-11 12-11-18 ही जी ग्रेड आहे ही तुम्ही तिथं वापरू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला पॉलिसल्फेट घ्यायचं आहे, एका एकरला 100 किलो म्हणजे 4 बॅगा त्या येतील. पॉलिसल्फेटचे खूप छान रिझल्ट आहेत, कारण त्याच्यातनं हळूहळू रिलीज होणारा मॅग्नेशियम, कॅल्शियम, सल्फर आणि पोटॅशियम असतं आणि त्याने कांद्याची साईज पण चांगली होते, रोगप्रतिकार शक्ती पण चांगली वाढते. त्याच्यानंतर मी तुम्हाला रिकमेंड करेल एका एकरला 200 किलो ग्रीन हार्वेस्ट स्पेशल नावाचं नेचर केअर नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीचं प्रोडक्ट आहे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल, ते तुम्ही 200 किलो घेऊ शकता. किंवा Orgostrong एक आहे विजय ॲग्रो कंपनीचं, ते तुम्ही 200 किलो एका एकरला टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुमचा डोज गेला पाहिजे, शेणखता बरोबर गेला पाहिजे आणि ते जे आहे ते मातीमध्ये मिक्स झालं पाहिजे. बऱ्याचदा आपण काय करतो, हे वरच्यावर फेकून देतो आणि लगेच कांदा लागवडीला घेतो, तर तसं झालं नाही पाहिजे. ती एक काळजी तुम्हाला तिथं घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नितीन वसेकर जे आहेत मोहोळ सोलापूरवरनं, त्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे की 1.5 महिन्याचा कांदा त्यांचा झालेला आहे आणि खूप पाऊस आहे तरी पावसातून कांदा वाचवायचा असेल तर कसं करायला पाहिजे? त्यांचा 12 एकर कांदा आहे. खूप खूप अभिनंदन तुमचं, तुम्ही 12 एकर कांदा लावला. असेच रेट जर टिकून राहिले तर खूप चांगले पैसे तुमचे होतील. पण आता त्याला वाचवायचं असेल तर जी स्ट्रॅटेजी मी तुम्हाला रोगांची दिलेली आहे, D-core ultra किंवा Secure P किंवा केमिकल, अशा पद्धतीने तुम्ही तिथं फवारणा घेत राहा. कीटकनाशक त्याच्याबरोबर टाका, कारण कीटकनाशकाने तुमचा थ्रिप्स कंट्रोल राहील. आणि जी फवारणी मी तुम्हाला 04932 अधिक Boratech MO सांगितलेली आहे ती पण फवारणी तुम्हाला कांद्यावरती तिथं वाढ थोडी ठेवण्यासाठी, सीमित ठेवण्यासाठी करायची आहे. जास्त वाढ नाही झाली पाहिजे, म्हणजे करपा आपल्याकडे जास्त येत नाहीये. सगळ्यांचे प्रश्न मी एकत्र घेतले, अपेक्षा करतो की सगळ्यांचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील. कारण व्हिडिओ थोडासा मोठा झाला पण सगळ्यांचेच प्रश्न छोटे छोटे व्हिडिओ करून पुन्हा तो एखादा जर तुम्हाला बघता नाही आला तर आता जे कांद्याचे सगळे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न मी या ठिकाणी घेतलेले आहेत. तर अपेक्षा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. 600 पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत आणि 1,68,000 पेक्षा जास्त सबस्क्रायबर आपल्या चॅनलचे झालेले आहेत. अजून जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर ह्या 600 व्हिडिओपासून तुम्ही वंचित राहणार आहे. आणि रोज सायंकाळी मी व्हिडिओ टाकतो, हा पण तुमच्यापर्यंत लगेच येणार नाही, कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. नोटिफिकेशन आलं की हे जे 10-12 मिनिटं तुम्ही जर दिले तर तेवढं ज्ञान तुम्हाला त्याच्यातनं मिळणार आहे. म्हणून सांगतो सबस्क्राईब करा BTGore YouTube चॅनलला आणि हे व्हिडिओ एकट्यापर्यंत ठेवू नका. आपले बाकीचे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत त्याच्यामधनं बाकी शेतकऱ्यांना पण माहिती मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला ते शेअर करायचे आहे. आणि कमेंटमध्ये लिहा की तुम्हाला कशावरती मी आणखी व्हिडिओ घेऊन येऊ. जे काही तुमचे प्रश्न आहेत ते मला सांगा, कारण प्रॅक्टिकल मी माझ्या शेतामध्ये सगळं करतोय. माझे पीक 28 टन कांदा मी काढलेला आहे, म्हणून मला कांद्यावरती हे तुम्हाला सांगणं हे उचित वाटतंय, कारण मी चांगलं उत्पादन घेतलेलं आहे, मी कांद्यातला करपा चांगला कंट्रोल करतोय, तर तोच बेनिफिट तुम्हाला तिथं व्हायला पाहिजे, अशी एक अपेक्षा माझी राहते. Thank you so much शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.